डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत पिंपरणे महादेव मंदिर ते पीरबाबा मंदिर नागापूरवाडी दरम्यान प्रस्तावित पुलाच्या कामाची अधिकृत मंजुरी मिळण्याच्या अंतिम टप्प्यावर आहे. आज सकाळी अकरा वाजता या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची अंतिम फाउंडेशन तपासणी यशस्वीपणे पार पडली आहे. या तपासणीसाठी एसीआय बँकेचे डेव्हलपमेंट अधिकारी विजय अंजनकर आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे अभियंता राहुल गायकवाड यांनी प्रत्यक्ष स्थळाला भेट देऊन सर्व तपशिलांची पाहणी केली. यावेळी मंजाबापू साळवे, गोकुळ दिघे, स्वानंद चत्तर, उत्तम नाना राहिंज, संतोष बलसाने, कोंडाजी कडनर, सुरजित खेमनर, संपत राक्षे, महादू गोंदे, सुरेश काळे, दिलीप वरपे, दत्तू तारडे, विश्वनाथ कवटे, सुधाकर करपे, गोरक्षनाथ करपे तसेच कोळवाडे, पिंपरणे, नागापूरवाडी, घोडेझाप, राहिंज वस्ती येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. हा पूल म्हणजे केवळ दळणवळणाचा सोपा मार्ग नाही, तर शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचं आश्वासन आणि गावाच्या सौंदर्यात भर टाकणारा विकास दूत ठरणार आहे. सध्या या ठिकाणी असलेल्या केटीवेअरमुळे पावसाळ्यात पाणी साचून विद्यार्थ्यांना शाळेत येणं जाणं कठीण होत आहे. मात्र या पुलामुळे ही समस्या कायमची मिटणार आहे.
तर हे असे पूल एकशे दोन मंजूर झालेले आहेत आता. हं? पहिलं जे आहे दोन लोन होते महाराष्ट्र सरकारवर, हे लोन आहे, हे आशियन डेव्हलपमेंट बँकेनी महाराष्ट्र सरकारला लोन दिलेले आहे. आता त्या लोनमधनं एक थ्री एट झिरो फाईव्ह आणि एक फोर झिरो नाईन सेवन असे दोन लोन आहेत. तर थ्री एट झिरो फायचा आता क्लोज झालेला आहे, त्याच्यामध्ये सातशे नव्वद रस्ते पूर्ण झालेले आहेत आणि एक हजार शहाण्णव रस्ते आता पूर्ण होऊ घातलेले आहेत. म्हणजे आता शेवटच्या टप्प्यात आहे, एक दोन तीन महिन्यामध्ये ते पण काम पूर्ण होईल. साधारण पाच हजार लांबी महाराष्ट्रामध्ये, विदर्भ आलं, मराठवाडा आलं, पश्चिम महाराष्ट्र, कोकण बिकण सगळं मिळून पाच हजार लांबी पूर्ण करण्यात आलेली आहे. आता ही लांबी करताना काही गोष्टी अडचणी आल्या, काही ठिकाणी काय पॉलिटिक्स म्हणा, काही ठिकाणी वैयक्तिक अडचणी, काही ठिकाणी काही ना काही अडचणी येऊन त्याच्यातनं एक शिल्लक राहिलेली लांबी आपण त्या लांबीतनं हा पूल करणार. का प्रॉब्लेम आले? कारण तिथं जी लांबी पाचशे मीटर राहिला, शंभर मीटर राहिला, मग ते शेतकऱ्यामुळं अडचणीमुळं काय झालं, ते आपण इकडं शिफ्ट केलेलं आहे. तर इथं हां तर आता ते जे शिल्लक राहिलेलं आहे तर इथं काही अडचण निर्माण होऊ नये.
अंतर उरत गेलं ते शिल्लक राहिलं.
आता जर अडचण झाली तर पहिलं काय म्हणतात, पार्शली डिलीट म्हणतात. म्हणजे काय तर ठराविक लांबी वगळून पूर्ण करण्यात आला रस्ता. पण आता इथं तसं होणार नाही, कारण ज्या झालेल्या चुका आहेत त्या परत नाही इथं करायच्या. इथं जे पार्शली नाही अख्खा डिलीट होईल. जर काही प्रॉब्लेम आला तर पूर्णच्या पुरी प्रस्ताव डिलीट होऊ शकतो, म्हणजे कॅन्सल होऊ शकतो. तर आता हे कॅन्सल का होतो? आता ह्या प्रकल्पामध्ये असं आहे, समृद्धी एन एच I तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तिथं शेतकऱ्याचं काही तुकडा बिकडा गेला, काही झालं, थोडी जरी हे झालं तरी नुकसान भरपाई मिळते. पण आशियन डेव्हलपमेंट बँकेच्या आणि वर्ल्ड बँकेच्या काही अटी आहेत ह्या प्रोजेक्टमध्ये ह्या प्रोजेक्टमध्ये आशियन डेव्हलपमेंट बँकेच्या, की शेतकऱ्याचं जर काही नुकसान होत असेल तर त्याला नुकसान भरपाई मिळत नाही. मी स्पष्ट सांगतोय, आता इथं मीडिया आहे, सगळं आहे, सगळं आहे, कारण हे निकष शासनाचे आहेत. आणि दुसरी गोष्ट काय, तर आशियन डेव्हलपमेंट बँक काय करते तर कनेक्टिव्हिटी वाढवते. गरज काय आपल्या महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकऱ्यांना ग्रामीण रस्ते जे आहेत ते काय झालंय, गरज आहे अपग्रेडेशनची. आता सध्या अपग्रेडेशन म्हणजे काय तर नूतनीकरण. आणि जिथं रस्ताच नाही, स्वातंत्र्यानंतर रस्ताच नाही, तर त्या ठिकाणी पण आपण नवीन रस्ते कसे करता येईल यासाठी प्रयत्न करताय. तर हे कुणाकडनं प्रयत्न करताय तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधनं. तर शासनाचं पूर्ण ह्याच्यावर लक्ष आहे आणि ह्या प्रकल्पाचे क्वालिटीचे रस्ते, क्वालिटीचे ब्रिज असतात. इतर स्कीमच्या तुलनेमध्ये ह्या रस्त्यामध्ये लोकसहभाग घेतला जातो, लोकांना माहिती दिली जाते. आणि लोकांना माहिती दिल्यावर आता प्रत्येक माणसं वेगवेगळी असतात, घरामध्ये ना पाची बोटं सारखे नसतात. काही लोक त्याचा वाईट उपयोग करतात, काही लोक चांगला करतात. तर आपल्याला ह्याच्यामध्ये चांगलं करायचं आहे, सकारात्मक विचार करायचा आहे. सकारात्मक विचार केला की आपण शासनाला मदत करू, शासन जे आहे ते कॉन्ट्रॅक्टरकडनं चांगलं काम करून घेईल आणि आपल्याला चांगला रस्ता मिळेल. आणि आपल्याला मला असं वाटतंय जे काही गावकऱ्यांचा सहभाग दिसतोय एवढा सगळा, तर सगळ्यांना ह्या पुलाची गरज आहे, रस्त्याची गरज आहे, आहे की नाही? तर आता माझं माझं म्हणणं सांगून झालंय. काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर बिनधास्त विचारा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
पिंपरणे घोडेझाप कोळवाडे या मार्गावर स्थायी आणि मजबूत दळणवळण उभं राहत असून राहिंज वस्ती आणि परिसरातील ग्रामस्थांचं दैनंदिन जीवन सुकर होणार आहे. तर संपूर्ण परिसरात सकारात्मक आणि उत्साहाचं वातावरण आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.